सर्वांचं काम करण्याची, तुमच्या सगळ्यांचं प्रामाणिकपणे साल धरण्याची आणि तुमच्या सर्वांची प्रामाणिकपणे सेवा करण्याची संधी आपण सर्वजण माझ्यासारख्या युवकाला देताना विनंती करतो. आणि karmala मतदारसंघाच्या इतिहासातला सर्वात युवा आमदार होण्याचा मान, बहुमान आपण सर्वजण मला देताल आपल्या मतारूपी, ही विनंती आपल्या सगळ्यांना करतो. बरेच मान्यवरांनी बऱ्याचशा मुद्द्यांवर प्रकाश टाकलेला आहे. माझ्यासारखा एखादा युवक या मोठ्या निवडणुकीला सामोरे जात असताना टीका टिप्पणी करणं हे माझं माझा आजचा अजेंडा नाही, या निवडणुकीचा अजेंडा नाही. पाहायला गेलं तर तुल्यबळ उमेदवार दोन आहेत अजून, पण या दोघांचं राजकीय आयुष्य जेवढं आहे तेवढं माझं वय आहे. माझे दुधाचे दात पडले नव्हते त्यावेळेला हे जिल्हा परिषद सदस्य झाले, सभापती झाले, त्यामुळे मला यांच्यावर टीका करायची माझी पात्रता नाही. मला आज मतदान जे मागायचं आहे ते मला पॉइंट ऑफ व्ह्यू वर मागायचं आहे. माझा दृष्टिकोन काय आहे, मला karmala मतदारसंघाची सेवा कशा पद्धतीने करायची आणि हा युवक karmala मतदारसंघासाठी काय योगदान देऊ शकतो, या भागातला प्रश्न विधानसभेमध्ये कशा पद्धतीने आणि कशासाठी मांडू शकतो, हा मुद्दा मला आपल्या सर्वांपुढे मांडायचा. ते मांडत असताना देखील मी बंधूंनो जातीपातीच्या धर्माच्या आधारे मतदान मागणारा कार्यकर्ता नाही. या महाराष्ट्रामध्ये जे आपण राहतो या महाराष्ट्राला संस्कार छत्रपती शिवाजी महाराजांचे आणि छत्रपती शिवाजी महाराजांना आपण जे संबोधतो ते सगळ्यात मोठं वाक्य म्हणजे बहुजन प्रतिपालक. बहुजन प्रतिपालक महाराजाचे संस्कार आपल्या सगळ्यांवर आहेत. त्याला अनुसरून मला सगळ्यांना विनंती करायची आहे की माझ्या वडिलांचं नेतृत्व, या नेतृत्वाला आपण सर्वांनी जे हातभार लावला, जे अठरा पगड जातीनं, सर्व धर्मांनी, बारा बलुतेदारांनी, बहुजनांनी माझ्या वडिलांचं नेतृत्व मोठं केलं. माझ्या वडिलांना आमदार म्हणून काम करण्याची सेवा दिली. तुमच्या आधारावर माझे मंत्री आमदार मंत्री झाले आणि त्यांच्या पुण्यावर महेश दादा तुम्ही म्हणत होते की माझं नशीब बळवंत आहे, पण माझ्या नशिबापेक्षा सुद्धा जे नाव माझ्या नावात घेऊन चालतोय ती पुण्याई कधी वाया जाणार नाही, ते म्हणजे दिगंबरराव बागल.
आज सुद्धा मामा वरून बघत असतील की माझा पिण्या इथं करमाळ्यामध्ये भाषण करतोय. ज्या पोराला मामांनी दहावीत शाळेला सोडवायला आले आणि दुसऱ्या दिवशी मला दिसले नाही, ते मामा आज मला वरून बघत असतील की माझा पोरगा आमदार केला. आणि karmala तालुक्याच्या इतिहासात माझ्या वडिलाची सावली जरी कुणावर जर पडली असेल, कुणी सानिध्यात त्यांच्या आला असेल, कुणाचं काम त्यांनी केलं असेल, कुणावर त्यांचा उपकार असेल, अशा प्रत्येक माणसाच्या स्वप्नामध्ये या आठवड्यात मामा येणार आहे आणि प्रत्येकाला सांगणार आहे की माझा पोरगा उभा आहे, त्याच्या पाठीशी तुम्ही राहावा. पण बंधूंनो, मी दिगामामाचा पोरगा आहे म्हणून तरी पण मतं मागतो. आतापर्यंत रश्मी दिदींनी, भुमरे सरांनी, माझ्या आईनं नाव टिकवलंय आणि दिगामामाचं एक शेवटचं मत द्यायचं राहिलंय तालुक्यात. दिगामामाच्या बायकोला मतदान दिलेलं आहे तालुक्याने, दिगामामाच्या मुलीला मत दिलेले आहे तालुक्याने. एक शेवटचं मत दिगामामाच्या पोराला अजून तालुक्याने मतदान केलं नाही. ही शेवटचं मत म्हणून द्या. इथून पुढे दिगामामाचा पोरगा म्हणून मला दारात उभा करायचं नाही, तर दिग्विजय दिगंबरराव बागल म्हणून मला दारात उभा करायचं. ज्या वेळेला मी माझं कर्तृत्व सिद्ध करेल, ज्या वेळेला मी माझ्या तालुक्यासाठी, माझ्या मतदारसंघासाठी माझं कार्य दाखवून देईन, मी माझं काम दाखवेल, तिथून पुढे म्हणायचं की ह्या पोरांनी ज्या वेळेला मला आज म्हणतात की दिगामामाचा पोरगा आहे, उद्या ज्या वेळेला मला मुंबईत आपण सर्वजण बघताल आणि म्हणताल की ह्या पोराचा बाप दिगंबरराव बागल होता, त्यावेळेला माझं देणं माझ्या बाबांचं सुरू झालं म्हणेल मी. आणि मला माझं कर्तृत्व सिद्ध करण्याची संधी द्या, मला काम करण्याची संधी द्या. मी तुम्हाला ना पैसे मागतोय, ना वर्गणी मागतोय, ना तुमचा उतारा मागतोय रोजगार करवण्यासाठी, ना तुमच्याकडून जमीन मागतोय, एखादा प्लॉट सुद्धा मागत नाही. मी एखादा मोबाईल मागत नाही, मी बायबाईकडनं पान मागत नाही, मी इथनं मोबाईलचा कव्हर मागत नाही. मी तुम्हाला फक्त मागतोय तर काय मागतोय, तुमचं एक मत द्या. मत कशासाठी द्या, तर मला माझं कर्तृत्व सिद्ध करायला मत द्या.
मला सिद्ध करू द्या की दिगंबरराव बागल नाव चालवायची माझी पात्रता आहे. हा दिगा मामाचा पोरगा आहे, हे मला माझ्या रक्तात, माझ्या धमन्यातलं रक्त सिद्ध करण्याची वेळ मला द्या. माझी डीएनए टेस्ट ही माझं काम आहे. आणि ज्या वेळेला म्हणतील की पोरांनी वाढवलं, वडिलांनी वाढवलं, वडिलांनी निर्माण केलं, पण पोरांनी टिकवलं आणि पुढं वाढवलं, त्यावेळेला माझी डीएनए टेस्ट सफल होणार आहे आणि दिगंबरराव बागल नाव चालवायची माझी पात्रता ठरणार. माझा karmala तालुका, karmala मतदारसंघ अजून सुद्धा माझ्या बहिणीनं सांगितल्याप्रमाणे प्रियंकाताईनं पाणी, रस्ता, वीज यामध्ये गुरफटलेला आहे. मला तालुक्याविषयी न बोलता हा माझा तालुका ज्या प्रश्नांमध्ये होरपळतोय,
टीका करा, टीका कोणावर तर टीका करा.
नाही करत नाही. मी मतदान मागायला आलोय, विकासाच्या मुद्द्यावर मागायला आलोय, काम करायच्या संधीवर मागायला आलोय. मला दुसऱ्यावर बोलून वेळ कमी आहे, वेळ वायफळ घालवायचा सुद्धा नाही. दादांना घेऊन जावं वाटलं तोपर्यंत. नाना जरा दोन दोन चहा पाजा जरा पुढं. माझा तालुका, माझा मतदारसंघ, माझं शहर, शहर तरी कसं म्हणायचं करमाळ्याला? आपण शहरात राहत नाही, आपण भ्रमात राहतो, भ्रमात. तुम्ही शहर पाहिलंय ना प्रत्येकाने, शहर काय असतं? हे भ्रम आहे, हे शहर नाही. karmala भ्रम आहे. तुमचा माझा गैरसमज आहे, अण्णांच्या भाषेतला गोड गैरसमज आहे की आपण एका शहरात राहतो. हे एक मोठं खेड आहे, हे शहर नाही, हे मोठं खेड आहे. इथल्या नगरपालिकेत जरी जायचं म्हटलं तर मला केएमच्या नगरपालिकेत ग्रामपंचायतीत चालल्यासारखं, कुर्डुवाडी शहराच्या नगरपालिकेत जायचं म्हटलं तर मला कुर्डूच्या ग्रामपंचायतीत चालल्यासारखं वाटतं. या माझ्या मतदारसंघातल्या दोन्ही शहरांची अवस्था काय आहे? माझ्या दोन्ही शहरांची मला प्रगती करायची. आज karmala शहरामध्ये पाणी पाच पाच दिवसाला येते. माझी माता भगिनी डोक्यावर हंडा घेऊन आज काम करते. पाणी वाचून वाचून ग्रामीण भागातली पद्धत आहे, येताना पायावर तांब्याभर का पाणी वाचतात आणि ओवाळतात.
मी सिद्धार्थनगरमध्ये परवा ज्या वेळेला होतो, दहा बहिणींनी मला सांगितलं, भैया आज पायावर पाणी न वाहता तुला ओवाळते, उद्या तू आमदार झाल्यानंतर निदान आम्हाला रोज पाणी येईल याची व्यवस्था कर, ह्याच्यासाठी मला आमदार व्हायचं. आज माझ्या शहरामध्ये सुशिक्षित बेरोजगार जो बसलाय यांच्या हाताला काम देण्यासाठी आणि जी पुजायला ठेवलेली जी एम I D C आहे ती कार्यान्वित करण्यासाठी मामीच्या काळात एम I D सीचं काम पूर्ण झालं, वॉल कंपाऊंड झालं, प्लॉट पडले, लाईट लागली, रस्ते झाले, पाण्याची तरतूद देखील झाली. पण दहा वर्षात नाही एखादा प्लॉट विकला गेला, नाही एखाद्या उद्योजकाला प्रोत्साहन दिलं गेलं की तुम्ही तिथं जावा, एखादा व्यवसाय सुरू करा, एखादा कारखाना टाका, साध्या उदबत्तीचा मेणबत्तीचा सुद्धा कारखाना त्या शहरामध्ये टाकता आला नाही, त्या एम I D C मध्ये बसवता आला. आज सरांना जरी तुम्ही सांगितलं असतं की सर एखादा व्यवसाय टाका, त्यांनी त्यांच्या बदलापूरच्या बदलापूरच्या मित्रांनी आज मनल तशी फॅक्टरी तिथं टाकली. सरांना जर हक्काने सांगितलं असतं की सर एखादा व्यवसाय टाका, त्या पवार साहेबांनी कोफरचा कारखाना टाकण्याऐवजी एम I D C टाकला असता, माझ्या शहरातली करमाळ्याची चार पोरं तिथं कामाला लागली असती. मला पण या बाबतीत मुख्यमंत्री महोदयांनी शब्द दिलाय की दिग्विजय तू घाबरायचं कारण नाही. देवेंद्र फडणवीस साहेबांनी शब्द दिलाय, तू फक्त नेतृत्व कर, तुला पाठबळ आम्ही द्यायला खंबीर आहोत. त्यातल्या त्यात मुख्यमंत्री महोदयांनी तर सांगितलंय, महेश दादा तुमच्या साक्षीनं सांगितलं, ठाण्यातलं कुठलंही मॅन्युफॅक्चरिंग युनिट त्याच्यावर बोर्ड दाखवायचं आणि त्याची शाखा मी करमाळ्यामध्ये देणार. किमान पाचशे ते सातशे मुलं karmala तालुक्यातली, karmala शहरातली तिथे कामाला लागतील. आज मुलांना मुंबई पुण्याला जाऊन काम करण्याचे दिवस आहेत. यांनी काम इथंच केलं पाहिजे. यांच्या कामाचा उपयोग माझ्या karmala तालुक्याच्या karmala मतदारसंघाच्या विकासासाठी झाला पाहिजे. त्यांनी कमवलेला रुपयानं रुपा पायानं पायी याच बाजारपेठेमध्ये खर्च झाली पाहिजे. येणं आपलं राहणीमान उंचवणार आहे, स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग उंचवणार आहे, यांना आपला पर कॅपिटल इन्कम वाढणार आहे, म्हणजे दरडोई उत्पन्न वाढणार आहे. आपण सगळेजण राहतोय शहरात नाही, आपण राहतोय डबक्यात. मतदारसंघात जे राहतोय आपण एका डबक्यात राहतोय. जसं म्हणतात ना, बेडकाला विश्वजीत वाटतं की त्याचा डबकाच वाटतो, त्या पद्धतीने आपलं वाटतं असलं पाहिजे. karmala मतदारसंघाला वाटतं की आपला विकास भरपूर होतोय, विकास तरी कसा होतोय? एखाद्या वस्तीवर सभामंडप जर दिलं तर हा विकास आहे, हा विकासाचा भाग आहे, हा विकास नाही.
वस्तीवर सेपरेट पाणी पुरवठ्याची व्यवस्था केली तर फार मोठा विकास झाला. त्याच्यासाठी आमदार नारळ फोडायला जातात. अहो, ते ग्रामपंचायत सदस्याचं काम आहे, ते एका सरपंचाचं काम आहे, ते एका पंचायत समिती सदस्याचं काम आहे. वस्ती पोत रस्ता तुम्ही करता, ते एका जिल्हा परिषद सदस्याचं काम आहे. आमदाराचं काम काय? डीपीडीसीतून तुम्ही डीपी बसवला म्हणून त्याचा नारळ फोडायला जाता. तुम्ही वायरमन आहे, आमदार आहे का वायरमन आहे? डीपीचा नारळ फोडायला जातो बिचारा. अहो, तुमचा मूळ हेतू काय असला पाहिजे? तुमची जबाबदारी, your right and your duty, तुमची जबाबदारी आणि तुमचं कर्तव्य काय? माझ्या मतदारसंघात आरोग्यासाठी काय व्यवस्था आहे? माझ्या बहिणीनं सांगितलं आता, सिझेरियन पेशंट, हे सिझरचं जर पेशंट असेल, सिरियस जर असेल तर तिची डिलिव्हरी करमाळ्यामध्ये करायला एखादा डॉक्टर हात लावायला सुद्धा दजवत नाही का? ऑपरेशन एखाद्या एम डी डॉक्टरनी किंवा चांगल्या डॉक्टरनी, करमाळ्यात डॉक्टर तसे सगळे हुशार आहेत, चांगले, प्रत्येक जण सुज्ञ आहे. झिरो बल्ब खाली जरी यांनी ऑपरेशन करून एखादं बाळाची डिलिव्हरी करायची म्हणलं तर ते बाळ आणि आई एखाद्या आयसीयूत ऍडमिट करायला आयसीयू साधं नाही आपल्या करमाळा शहरात, एखादं साधं आयसीयू नाही, ऑक्सिजनचं व्हेंटिलेटरचा बेड नाही करमाळ्यात. तेवढ्यासाठी भिगवण गाठावं लागतंय, अकलूज गाठावं लागतंय, बार्शी गाठावं लागते, नगरला जावं लागतंय का? आज करमाळ्याचे आरोग्य कुठपर्यंत सीमित आहे? करमाळ्यामध्ये रक्त तपासणी, एक्सरे आणि ईसीजी या तीन गोष्टी पुरतच करमाळ्याचं आरोग्य आहे. ईसीजीच्या वर ईसीजी एखादी जरी रेष वर खाली दिसली, डॉक्टर स्वयं म्हणतो, ए भाई माझ्याकडून होणार नाही, जा नगरला. रक्त तपासल्यानंतर एक दोन जरी पॉईंटनी ब्लड शुगर वाढली तर डॉक्टर म्हणतो, भैया जा अकलूजला. फक्त ऑक्सिमीटर लावून आपल्या करमाळ्यामध्ये आज उपचार चालू आहे. हा दर्जा उंचवला पाहिजे, कारण की डॉक्टर आपले तेवढे तज्ज्ञ आहेत या करमाळ्यात, यांना ही सुविधा उपलब्ध झाली. एक मल्टी स्पेशलिस्ट हॉस्पिटल जे कॉटेजचं बांधकाम चालू आहे, तिथं अजून सुसज्ज टीम पाहिजे डॉक्टरांची, चांगला स्टाफ पाहिजे, तिथं परिचारक पाहिजेत, नर्स पाहिजेत, वॉर्ड बॉय पाहिजेत, चांगली डॉक्टरची टीम पाहिजे. दाताच्या दुखण्यापासून हार्ट अटॅक पर्यंत, घोट्याच्या फ्रॅक्चर पासून मेंदूपर्यंत प्रत्येक अवयवाचा उपचार माझ्या karmala शहरामध्ये झाला पाहिजे.
घरात एखाद्याचा वडील जर आजारी पडला तर पोराची धांदल उडती, मी माझ्या वडिलाला कुठे नेऊ, काय करावं? पळत पळत बिचारा कुठून तर ॲम्ब्युलन्स करायला जातो. मग एकदा तुमच्यासारखे कार्यकर्ते म्हणून ठीक आहे, मुख्यमंत्री साहेबांनी एवढं मोठं काम सांगितले, तुम्ही ॲम्ब्युलन्स चालवता म्हणून ठीक आहे, नाहीतर ॲम्ब्युलन्सची सुद्धा व्यवस्था नव्हती पाच वर्षापूर्वीपर्यंत. या अलीकडच्या पाच वर्षाच्या सात वर्षाच्या कालावधीत ही आपल्याला सहजपणे उपलब्ध व्हायला लागली. हे आरोग्यासाठी मला आमदार व्हायचं आहे, आरोग्याचा दर्जा उंचवण्यासाठी मला आमदार व्हायचं. शिक्षणाची काय अवस्था आहे? शिक्षणाची अवस्था काय? दहावी पर्यंत बळबळ शिक्षण ढकलतो पोरगा, अकरावी बारावी सर तुम्ही असल्यामुळे किंवा बी ए करणारा जर लय शिक्षणात इंटरेस्ट नसला तर पोरगा आपल्या वायसीएम कॉलेजला शिकतो. जर त्याला उच्च शिक्षण घ्यायचं झालं, का माझ्या करमाळ्यामध्ये एखादा लॉयर होत नाही? का एमबीबीएस कोण शिक्षण घेत नाही? का ॲग्री बीएससी ॲग्री करमाळ्यामध्ये होत नाही? का एखादा सिव्हिल इंजिनियर मेकॅनिकल इंजिनियर करमाळ्यामध्ये होत नाही? माझ्या बंधूंनो, हात बळकट करा, शासनाकडे विनंती करा. काय का माझ्यासारखे किंवा तुमच्यासारखे हातभार लावायची गरज नाही, शासन हे देतंय. एखाद्या मेडिकल कॉलेजची विनंती आपण करू शकतो, एखाद्या ॲग्री कॉलेजची विनंती करू शकतो, इंजिनिअरिंग कॉलेजची विनंती करू शकतो. का प्रत्येक पोराला लॉ शिकायचं म्हणलं तर शाहू कॉलेजच गाठावं लागतं? तसं कॉलेज आपल्या karmala शहरात सुद्धा होऊ शकतं. या सगळ्या प्रश्नांसाठी मला आमदार व्हायचं. आणि बंधूंनो, विश्वास, या पोरावर विश्वास ठेवा. रिटेवाडी उपसा सिंचन योजनेचा करमाळ्यामध्ये उपयोग होणार नाही, त्यामुळे मी निश्चितपणे बोललो, त्याच्यावर बोलत नाही. पण मला आज बोलायचं खास karmala शहरासाठी बोलले म्हणून विश्वास ठेवा. करमाळ्यामध्ये येताना करमाळ्याचा दर्जा तर उंचवला ना, या karmala शहराचं जे स्वरूप आलंय फक्त प्लॉटचे रेट वाढले म्हणून आले, बाकी काही नाही. बायपास झाला, तो बायपास विनोदभाई कुठल्या साली झाला, कुणी केला? एम I D C झाली कुठल्या साली झाली, कधी कार्यान्वित झाली? त्याच्या पुढं आपला विकास काय झालाय? फक्त प्लॉटचे रेट वाढले एवढाच विकास झाला. या karmala शहराला विकास बघायचं झालं तर एखादं पार्सल ठेवावं लागेल, मुलाचं नाव विकास ठेवावं लागेल, तेवढाच विकास बघावा लागेल.
ही माझ्या karmala शहराची अवस्था झाली. मला टीका कुणावर करायची, मी वैयक्तिक कुणावर बोलत नाही, मी फरक दाखवून देतो. एका लोकप्रतिनिधीचे कर्तव्य काय असतात. एकदा आमदार म्हणून तुमचं काम करण्याची संधी या पोराला द्या. विश्वास ठेवून या पोराला आमदार होण्याची संधी द्या. मतदान मला देणार तुम्ही, पण आमदार तुम्ही होणार आहे. तिथं असलेला माने कुर्टीकर, ते दीपक माने आमदार होणार आहे. समोर बसलेला बजरंग पाटील आमदार होणार आहे. इथं बसलेला फैयाज शेख आमदार होणार आहे. इथं बसलेला दिनेश मेहर आमदार होणार आहे. ते रामभाऊ हाके आमदार होणार आहे. हे अंगद देवकते आमदार होणार आहे. इथं बसलेला अर्जुनराव काळे आमदार होणार आहे. इथं बसलेला डॉक्टर रोकडे आमदार होणार आहे. रवी शेळके आमदार होणार आहे. आमदार जनतेला व्हायचं असेल तर मतदान दिग्विजयला द्या. एखाद्या आमदाराच्या दारात जाताना भीती वाटती, दत्तोबा बोलावं का नाही. एखाद्या आमदाराकडे जाताना एखाद्या नंदी सोबत न्यावं लागतो. त्या नंदीनं तिथं नैवेद्य चढवावा लागतो, मग ती प्रार्थना तिथं मागावी लागते आणि मग तो देव आपल्याला पावतो. त्यात पण काम झालं तर झालं, गाजराची पुंगी वाजली तर वाजली, नाहीतर मोडून खाल्ली. ह्याच्या पुढे ती काय नाही होत माझ्या पुढे. ही टीका आहे, मी नाव कोणाचं घेतलं नाही. आता तुम्ही तुमच्या मनाला ओळखा ही दिग्विजयाची चूक आहे का कुणाची चूक आहे. पण बागलाचं एक सांगतो, या सगळ्या नेत्यांमध्ये मला माफ करा, पण लोकनेते दिगंबररावजी बागल मामांचे माजी आमदार श्यामलताई दिगंबरराव बागलांचे संस्कार आहेत, आदरणीय घुमरे सरांचे संस्कार आहेत आमच्यावर. एखादी माई माऊली जर बागलाच्या दारात आली तर आत पाऊल टाकताना एका मनाची सुद्धा, एका क्षणाची सुद्धा भीती तिला वाटत नाही की आतमध्ये पाऊल टाकू का नको. एखादा गोर गरीब जर लेपाटा उडून जर आला, पारधी समाजाचा माझा जर सोयरा जरी आला तिथं, तर त्याला मनात शंका येत नाही की मी दिग्विजयाला भेटून माझं काम सांगू का नको. सत्ता नव्हती तरी सुद्धा येत होते दारात, सेवा प्रामाणिकपणे करत होतो. शेवटी दिगामामाचा पोरगा आहे, आऊ खाण्याचं काम तर मला करावंच लागणार आहे.
पण ह्या खोंडाने सुद्धा बिगर सालाचा आऊत कवर हाणायचं. ह्या खोंडाने कवर बिगर सालाचा आऊत हाणायचं. चित्ता चुकताय, लावा की नांगरट सरळ करतोय का नाही बघायला, बघा तरी. काय नाही जमलं खांदा बदला, नाही जमलं खांदा बदला, त्याला काय एवढं. एकदा म्हणून तर बघा ह्या खोंडाचा खांदा कसा आहे ते. आणि म्हणून सांगतो दिगंबरराव बागलांना, नाही परत एकदा ह्या karmala तालुक्याला दिगंबरराव बागलांचा अवतार दाखवला तर मिशी परत उभू देणार नाही. मला karmala शहरामध्ये अरे ज्या छत्रपतीच्या नावावर आपण जगतोय त्या छत्रपतीचा साधा पुतळा उभा होईना आपल्या त्यांनी. या प्रश्नाकडे मला गांभीर्याने लक्ष द्यायचं. माझा karmala शहर, karmala तालुका, karmala मतदारसंघ सलोख्यानं राहणारा शहर आहे, सलोख्यानं राहणारा मतदारसंघ आहे. पुतळा व्हावा याच्यासाठी पहिली सही हे आमच्या कुरेशीची होती. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा व्हावा भवानी नाक्यावर, ही कुरेशी नावाची सही होती पहिली. हा सलोख्या माझ्या करमाळ्यात. आणि अजून आपल्या लोकप्रतिनिधीला हा साधा प्रश्न सुटना, अजून आपली त्यात एकी होईना. श्रेय राजपूत साहेब, कुंभार साहेब कुणाला का भेटना, कोंबडा कुणाचा का राजाना बांग होणार, आपलं कोंबडा कुणाचा का बांग द्यायना, सकाळ होणं. बंधूंनो, आता जी वेळ आली, हा सुशिक्षित पोरगा, हा तुमच्या दिगामाचा पोरगा तुमचं नेतृत्व करायला तयार आहे का नाही? अहो निदान वेळ देतोय, सुखादुःखात सामील होतोय, एखाद्या गावातून जाताना तेवढी तर नैतिकता पाळतोय. काच खाली असती माझी, इसीत बसायची आम्हाला सुद्धा सवय थोडीफार, पण काच खाली करतो. काय दोन चार लिटर डिझेल जास्त लागेल तर घुमरेसर आहेतच मला. पण ज्या वेळेला ह्या मायबाप जनतेचा विसर ह्या दिग्विजयाला पडेल, ह्या दिग्विजयाला शून्य व्हायला वेळ लागणार नाही. कारण की जनता आहे तर नेता आहे, नेत्यामुळे जनता नाही. की तुम्ही आहात म्हणून आम्ही, तुम्ही यंदा निवडताय, आमदार निवडताय, झालं उरकतो शेवटचं. तुम्ही निवडताय, आमदार निवडताय, राजा निवडत नाही. राजा हा मतदार आहे, आमदार हा जनसेवक आहे. आणि जनसेवक तुमचा निवडून देण्यासाठी धनुष्यबाणावर पहिलाच बटन दाबून तुम्ही सर्वजण मला कामाची संधी देता ही विनंती करतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.